इयत्ता सातवी विषय मराठी वीस गुणांची परीक्षा आहे. वेळ आहे एक तास. खालील योग्य पर्याय निवडा. विषय मराठी. कोण या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर तुम्हाला खाली चार ऑप्शन दिले आहेत, कोणीही, कधीही, काही आणि कोणी. तर कोणीही किंवा कोण या शब्दाचा समानार्थी म्हणजे कोणीही. पहिला जो ऑप्शन आहे ते त्याचं उत्तर आहे. सेकंड आहे, ज्ञानेश्वर माऊली कोणाचे नाव आहे? संत नामदेव, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर आणि संत एकनाथ. तर संत ज्ञानेश्वर, अ क क आकडा हे उत्तर त्याचं बरोबर आहे. तिसरा आहे, फुलांसारखी मुलगी या वाक्यामध्ये कोणता अलंकार लपलेला आहे? उपमा अलंकार आहे, कारण मुलीला फुलाची उपमा दिलेली आहे. चौथा आहे, पावसाळा या शब्दात कोणता प्रत्यय आलेला आहे? साळा हा शब्द त्याचा प्रत्यय आहे. खालील वाक्य शुद्ध करून लिहा. आमच्या शाळेत वाक्य शुद्ध करा. आमच्या शाळेत जाणार आहे. मी बागेला गेली होता. मी खूप सुंदर गातात. ते शाळेत आलेले आहेत. सर्व उलटंसुलटं दिलेलं आहे. आम्ही शाळेत जाणार आहोत. मी बागेत गेली होती. मी खू ती खूप सुंदर गाणे गाते. ते शाळेत गेले आहेत. असं त्याचं बरोबर करेक्ट उत्तर आहे. ते तुम्ही करेक्शन करायचे. लेखन नियमानुसार शब्दलेखन आहे. प्रश्न क्रमांक तीन दिलेला आहे. दिलेल्या शब्दाचे विरुद्धार्थी शब्द लिहा. अंधार, दिवस किंवा उजेड, प्रकाश, लहान, मोठा, कठीण, मऊ, मृदू, शहाणा, मूर्ख, वेडा, वेडसर असे त्याचे विरुद्धार्थी शब्द येऊ शकतात. सर्वप्रथम चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण आपल्या चॅनलवरती असेच अधिक सराव करण्यासाठी नवनवीन प्रश्नपत्रिका, स्वाध्याय आपण येत असतात. तुम्ही स्वाध्यायसुद्धा सोडवू शकता. इयत्ता सातवीचे काही व्हिडिओ आहेत, तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. माझी शाळा निबंध विचारलेला आहे. तुम्हाला छोटासा परिच्छेद लिहायचा आहे चार ते पाच वाक्यामध्ये. खालीलपैकी कोणतेही एक लिहा. वृक्षाचे महत्त्व किंवा खालील एक चित्र आहे ते पाहून उत्तरं लिहा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये.